बात नाही उडी मारू मे मी उडी मारू मला भेटायचं नाही विश्वर समज नाही तुम्ही जर ह्या ह्या माणसाला जर तुम्ही हात लावलात ना मी उडी मारणार हा मी घरी जाऊन पण विष पिणार हे पैसे घेऊन आला भीक द्यायला उमेश वाघ जॉईंट सी ओ म्हाडा ह्या माणसांनी गरीब लोकांना नाही थपवायचं सुप्रीम कोर्टाचा निर्णयाची अवहेलना तुम्ही करताय ह्या उमेश वाघने 20 वर्षा गरीब लोकांना घरा दिलेली नाहीयेत त्याचा रेट ह्या उमेश वाघचा रेट ठरलेला आहे तुम्हाला कुठे रूम पाहिजे ह्या उमेश वाघनी म्हाडामध्ये बँड्रामध्ये महाराजच्या इथे एजंट पाळलेले आहेत कुठे रूम पाहिजे एक लाख दोन लाख तीन लाख दहा लाखापर्यंत ह्या उमेश वाघ सीए ची पैसे द्यायचे एक रक्कम एजंट कडून ठरलेली आहे वीस वर्ष माझ्याकडे आलेली लोक रूम साठी फिरतायत आणि त्याला पैसे न दिल्यामुळे मी स्वतः शिवासाहेब शंभरकर साहेबांना मी भेटले त्यांच्याकडे जाऊन काम नाही झालं मी आंदोलन घेतला कालपासून तरी सुद्धा मला कोणी विचारलं नाही आज मी श्रीमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या पीएशी बोलले हे भीक ही भीक घे उमेश वाट भीक घे घे तुझ्या बायका ना कपडे घे मला हात लावायचं नाही मी वारना उडी मारणार कोण मला मारणार आहे मला कोण मारणार आहे घे उमेश वाट काय पाहिजे तुला सांग तुला पैशांचा हारांचा नोट नोटांचा बंडाज उमेश वाघ भीक घे गरीब लोकांच्या टाळूवरच लोणी खा दहा दहा लाख रुपये त्यांना रूम भ्रष्टाचाराचा सामूहिक सामूहिक आत्महत्याचा सगळ्या महिला करणार त्या दिवशी तीन तारखेलाच ती सत्तावीस तारखेला एक महिला उडी मारणार तिसऱ्या माळ्यावरून मी थांबवलं त्यांना सांगून नाही पटत आहे घे उमेश वाघ तुला काय पैसे पाहिजेत तुला किती पैसे पाहिजेत घे देते तुला घे मुख्यमंत्री साहेब जर एकनाथ शिंदेजी जर तुम्ही आज नाही सांडवलं नाही हे थांब थांबवणार नाही मुख्यमंत्री साहेब कोणीच थांबवणार नाही कॅमेरा सुप्रीम कोर्टात सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे मला अटक करा कायदेशीर मला आज हा कॅमेरा बंद केला माझे पुरावे माझे पुरावे माझे पुरावे जर मिटवत नाही